मग आज आपण महालक्ष्मी पाहण्यासाठी जाणार आहोत मैत्रिणींनो. चला तर मग आता बघा आपण झुल्यातल्या महालक्ष्मी बघणार आहोत. चला तर मग मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे ताईंनी. बघा तर मग किती छान असा सुगंध येत आहे बघा. अगरबत्तीचा धूप वगैरे सगळं लावलेलं आहे बघा. तर मग किती छान असं वाटायला लागले बघा. सुरेख महालक्ष्मी झोक्यात आहेत बघा. किती छान असं मस्त असं वाटतंय बघा. आणि खूपच छान असं डेकोरेशन केलेलं आहे बघा. खूप वेळ लागला असेल बघा, रात्री 2 वाजले असेल डेकोरेशन व्हायला बघा. तर मग आणि बायकांना किती उत्साह येतो बघा. महालक्ष्मी आले की सर्व तयारी करायची, फराळाचं करायचं, स्वच्छता करायची बघा. तर मग किती छान असं वाटायला लागले बघा. मस्त सगळं ॲक्युरेट आहे बघा मग असं. आणि फळं वगैरे पण भरपूर आहेत बघा. मस्त असं आहे सगळंच दिसायला बघा. शिवाजी महाराज बघा, देवाकडे पण बघितलं किती छान असं वाटतंय बघा. तर मग मस्त आणि रांगोळीकडे बघितलं तर किती मस्त प्रसन्न असं वाटतंय बघा.
मी तर किचन
ते का जाऊ का?
मी तर काय.
बघा किती छान असा लांब असा झोका दिलेला आहे बघा. तर मग झोक्यात झुलत आहे लक्ष्मी बघा. तर मग आणि जसा आपला सजावट आहे तसा लक्ष्मीचा पण केलेला आहे बघा. किती लांब असं गंगवण आहे, गजरा आहे बघा. साड्या पण छान असं सुरेख आहेत बघा, चमक पण आहे भरपूर बघा. आणि महाराज पण किती छान असं बसलेले आहेत बघा. शिवाजी महाराज जगाचा जाणता राजा बघा. आणि ह्या जाणत्या राजासारखंच आता बघा आंदोलन चालू आहे, तुम्हाला तर माहीतच आहे जरांगे साहेबांचं बघा. तर मग नक्कीच जरांगे साहेबांसाठी एकमत करा आणि मराठ्यांना आरक्षण द्या. महालक्ष्मीकडे एवढंच मागणं आहे की आपल्याला आरक्षण तर पाहिजेच आणि ज्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांनी एक लाईक तर केलंच पाहिजे बघा. व्हिडिओ पहा व चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा तर मग जरांगे साहेब आज आपल्यासाठी बघा एवढं सणात सुद्धा उपोषण आहे त्यांचं बघा. आणि आपल्याला एकजूट करून आंदोलन तर मिळलंच पाहिजे. लाखो लोक गेलेले आहेत बघा आंदोलनासाठी बघा. आणि गौराईंना हीच विनंती आहे की आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्या.